नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी हवामान अंदाज दिला मोठा इशारा. हो, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. सध्या या ठिकाणी भारतीय हवामान विभाग यांच्याकडून पुढील 2 दिवसाचा हवामान अंदाज आलेला आहे. होय, दिनांक हवामान अंदाज 4 मे 2024 रोजी महाराष्ट्र राज्यातील सर्व जिल्ह्यामध्ये हवामान कोरडे राहील. उष्णते लाटेचा इशारा नाही. उष्ण आणि दमट हवामान परिस्थितीचा इशारा ठाणे, रायगड, मुंबई आणि सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी या ठिकाणी आहे. त्याच्यानंतर 5 मे 2024चा महाराष्ट्र राज्यातील सर्व जिल्ह्यामध्ये हवामान कोरडे राहील. या ठिकाणी उष्णतेच्या लाटेचा इशारा नाही. त्याच्यानंतर उष्ण आणि दमट हवामान परिस्थितीचा इशारा ठाणे, रायगड, मुंबई, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी या ठिकाणी राहणार आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी हा पुढील 2 दिवसाचा हवामान अंदाज होता. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.